यानंतर प्रमुख अतिथी डॉक्टर न म जोशी यांचा परिचय मी स्वतः करून देत आहे आपणाला. न म जोशी सरांचं पूर्ण नाव आहे नरसिंह महादेव जोशी. जन्म अकरा एक एकोणीसशे छत्तीस. अध्यापन त्यांचं शिक्षण आहे M A, M Ed, P H D. चार भाषामध्ये स्पष्टता, म्हणजे चार भाषा त्यांना प्रभुत्व आहे, इंग्रजी, मराठी, हिंदी व सिंधी भाषा पण. अध्यापन पुण्यातील सरस्वती मंदिर, new English school, Tilak road, Bhave school, Numavi येथे शिक्षक व पर्यवेक्षक. प्राध्यापक म्हणून टिळक शिक्षण महाविद्यालय पुणे. संस्थापक संस्थात्मक कार्य एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी, कार्यकारिणी सदस्य व कार्यवाह महाराष्ट्र साहित्य परिषद टिळक रोड, कोषाध्यक्ष अखिल भारतीय साहित्य महामंडळ, आजीव सदस्य सल्लागार म्हणून अनेक संस्थांवर कार्य. प्रामुख्याने साहित्य परिषद, शिक्षण प्रसारक मंडळी, अखिल भारतीय नाट्य परिषद, गांधीयन थॉट या दिल्लीच्या संस्थेवर कार्य, बालभारती, बालचित्रवाणी, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण नवी दिल्ली व पुणे सल इथे सल्लागार व प्रशिक्षक. साहित्य त्यांची आहे कादंबरी मोहनदास करमचंद, बरोबर ना सर? हां. चरित्रे त्यांनी बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, लाल बहादूर शास्त्री, यशवंतराव चव्हाण. हे यशवंतराव चव्हाणांचं चरित्र त्यांनी तीन भाषेमध्ये लिहिलेलं आहे आणि अनेक बोधकथा, बखर, बालकथा त्यांनी लिहिलेल्या आहेत. शैक्षणिक लेख, शैक्षणिक लेख, वैचारिक लेख, एकांकिका, स्फुट लेखन इत्यादी सत्तर प्रका पुस्तके प्रकाशित आहेत. पंच्याहत्तरहून अधिक पुस्तकांना प्रस्तावना आहे. व्याख्याने देश परदेशात सर्वत्र मराठी, हिंदी, इंग्रजी व सिंधी भाषामध्ये आहेत. पुरस्कार त्यांना महाराष्ट्र शासनाचा तीन वेळा उत्कृष्ट वाङ्मय निर् निर्मिती पुरस्कार एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, दोन हजार दोन व इतर अनेक उच्च पुरस्कार. त्या त्यामध्ये cow's milk better next to mother's milk, बरोबर सर, हा राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. <clears throat> Savitribai Phule Pune Vidyapeeth, Maharashtra Sahitya Parishad Pune यांचा जीवनगौरव पुरस्कार मिळालेला आहे. भार भारतरत्न रा लालकृष्ण अडवाणी यांच्या ज जीवनचरित्रावर पुस्तकांचे प्रकाशन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दोन हजार चोवीसमध्ये सरांचा फोटो आपणा सगळ्यांना मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवलेला आहे. नरेंद्र मोदी एस पी कॉलेजमध्ये त्यांचा सत्कार के हे केलेला आहे. अशा या थोर साहित्यिकाचे विचार या साहित्य संमेलनात मिळणार आहेत. आपण त्यांचा यथोचित गौरव गौरव करीत आहोत. सर, स्वागताध्यक्ष स्वागताध्यक्ष विनायक खाडे हे सरांचा सत्कार करतील.
सर, यानंतर सरांचं हा न म जोशी सरांचंच उद्बोधन होईल. सर, माईक तिथं देऊ का? हां, माईक. हां, तेच तेच. हा, कुठे?
कॉर्डलेस कुठे?
हा सर, यानंतर यामध्ये आपल्याकडनं नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल काही मार्गदर्शन व्हावं, ए I bots वगैरे, म्हणजे आपण आचार्य अत्रेंच्यावर तर बोलणारच आहात, म्हणजे तुमचा सहवास त्यांचा किती काय होता ते, मराठी भाषेची अवनतीची कारणे आणि सध्याचा समाज मराठी भाषेबद्दल, इंग्रजी माध्यमाबद्दल आणि मराठी आधुनिक रोजगार म्हणजे संधीची भाषा, तंत्रज्ञान, विज्ञान ह्याच्यामधनं कसं आपण मराठी भाषेला पुढं नेऊ ह्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन व्हावं. आपण
या संमेलनाचे अध्यक्ष. ऐकू येतंय सर्वांना? Hello hello.